सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गारगाव या गावात एक कावळा लहान मुलाप्रमाणे संवाद साधतो. तनुजा मुकणे या 12वीत शिकणाऱ्या मुलीने 3 वर्षापूर्वी एका झाडाखाली पडलेल्या कावळ्याचे साधारण 15 दिवसाचे पिल्लू घरी आणून त्याचा सांभाळ केला. आता हाच कावळा चक्क माणसाच्या आवाजातून घरातील सर्वांशी बोलतोय. बघूयात हा special report. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.
खायला पाहिजे का तुला? नको. बोल ना.
पाहिजे का रे? थोडं खाना.
काय आठ?
थोडं खाना, थोडं थोडं.
काका आलेत का?
घे घे घे.
काका.
लाडू खातो का? काय रे, थोडासा.
एवढंच येतंय का?
दुसरं काय बोलतो का नाही तू?
काय नाव काय तुझं? नाव काय?
हाट हाट करून वाट लावते.